Let's do it नवीन सुरवात या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी एकटीच आहे, माझा बाबू नाही आहे सोबत, कारण की तो क्लासला गेलाय, त्याची एक्झाम चालू आहे म्हणून. तर आज मी एक नवीन recipe तुमच्यासाठी घेऊन आली आहे, ती आहे व्हाईट biryani. व्हाईट biryani ला काही ठिकाणी Afghani biryani पण असं पण बोलतात, पण मी आज तुमच्यासाठी ती घेऊन आली आहे आणि ती कशी करायची हे आपण बघूया. तर व्हाईट biryani साठी आपल्याला साहित्य लागणार आहे, ही आलं लसणाची पेस्ट आहे, नंतर हे थोडेसं थोडासा पुदिना आहे, या पाच मिरच्या घेतल्यात, लवंगी मिरच्या आहेत, ही कोथिंबीर आहे थोडीशी, आणि हे तीन कांदे घेतलेले आहेत, मोठे मोठेच कापलेले आहेत हे बघा असे, कारण की हे सगळं आपल्याला ना वाटून घ्यायचं आहे म्हणून हे असे मोठे कापलेले आहेत. आणि मी तांदूळ घेतलेले आहेत, घरामध्ये आपल्या नेहमीचे असतात तेच तांदूळ मी घेतलेले आहेत, असे काही वेगळे घेतले नाही आहेत. पण तुम्हाला जर बासमती घ्यायचे असतील तर तुम्ही घेऊ शकता. ॲक्च्युली हा राईस बासमतीमध्येच केला जातो, पण माझ्याकडे सध्या बासमती तांदूळ नव्हता म्हणून मी हा घरातलाच वापरलेला आहे. नंतर हे एक वाटी काजू घेतलेले आहेत, काजूची पेस्ट आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायची आहे आणि काही काजू आपल्याला तळून सुद्धा टाकायचे आहेत. हा अख्खा मसाला घेतलेला आहे, क तमालपत्र, ही अख्खी वेलची, या आपल्या छोट्या वेलच्या, नंतर दालचिनी, लवंग आणि काला मिरी थोडे थोडे घेतलेले आहेत. हा थोडासा गरम मसाला घेतलेला आहे, म्हणजे एक दीड चमचा होईल. आणि ही ब्लॅक पेपर पावडर घेतलेली आहे, म्हणजे आपली काळी मिरी असते ना ती वाटून घेतलेली आहे. नंतर हे फ्रेश क्रीम घेतलं आहे मी. नंतर हे अर्धा किलो दही आहे, पण मी इतकं वापरणार नाही आहे, ह्यातलं थोडंसं ठेवणार आहे. आणि हे आपलं अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्याला मध्ये मध्ये असे कट पण मारून घेतलेले आहेत, हे बघा. त्याच्यामुळे ना हा मसाला पूर्ण आतपर्यंत जाईल म्हणून ह्या पूर्ण चिकनला मी असे कट मारून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहे चिकन. मग हा जो तुम्हाला मसाला दाखवला ना, हा सगळा मसाला आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे आणि चिकनला पूर्णपणे लावून ठेवायचं आहे दोन तास तरी, कमीत कमी दोन तास, किंवा अगदी तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही रात्रीचा लावून तो मसाला ठेवू शकता, अगदी रात्रभर सुद्धा. पण मी दोन तासच ठेवणार आहे, कारण की मला लगेच रात्रीला हे biryani बनवायची आहे म्हणून. आता यात आपण सगळं टाकून घेऊया आणि सगळं वाटून घेऊया. हे तीन मोठ्या स्लाइस केलेले कांदे, नंतर हा थोडासा पुदिना, या लवंग्या मिरच्या पाच आणि हा ही कोथिंबीर. यात थोडं पाणी टाकूया, अगदी थोडंसं, आणि चांगलं वाटून घेऊ. आता हा मसाला बरोबर वाटलाय, छान एकदम बारीक झालाय. आता तो आपण चिकनला ना पूर्ण व्यवस्थित लावून घेऊया. आता आपण हे सगळ्या गोष्टी आपण या चिकनला मस्त लावून घेऊया. सगळ्यात आधी ना ही आलं लसणाची पेस्ट आहे ती लावून घेऊया, टाकून. नंतर हा जो आपण मसाला वाटलाय, कांदा, मिरची आणि कोथिंबीर आणि थोडासा पुदिना, त्याचं पूर्ण वाटण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आता यात आपण ही काला मिरीची पावडर आहे ती टाकून घेऊया. एक ते दीड चमचा टाकली आहे. त्याच्यानंतर हा जो गरम मसाला आहे तो पण एक ते दीड चमचाच होतोय, तो टाकून घेतला. त्याच्यानंतर हे दही, हे एवढं पूर्ण नाही टाकणार आहे मी, हे अर्धा किलो आहे, यातलं मी थोडंसं दही ठेवणार आहे. व्हाईट biryani आहे तर तसा व्हाईट फ्लेवर सगळा असा दिसला पाहिजे. आपण थोडंसं मीठ, थोडंसं नाही म्हणजे एक चमचा आणि अजून अर्धा चमचा मीठ टाकलं. आता हे सगळं आपल्याला हातानेच मिक्स करायचं आहे, कारण की हातानेच ते व्यवस्थित मिक्स होतं. ह्याला सगळ्याला हा मसाला, या पूर्ण चिकनला हा मसाला व्यवस्थित लागला पाहिजे. तिखट जास्त खात असाल तर मिरच्या वाढवल्या तरी चालतील आणि ब्लॅक पेपरची पावडर पण थोडी जास्त अजून टाकली तरी चालेल, जर तुम्ही जास्त खात असाल तर. आम्ही थोडं नॉर्मलीच तिखट खातो, त्याच्यामुळे मी थोडं लिमिटेडच टाकलेलं आहे. आता हे चिकनला खूप मस्त लागलं आहे, सगळं मसाला व्यवस्थित लागला आहे. आता या चिकनला पूर्ण मसाला व्यवस्थित चोळून घेतला आहे मी, एकदम छान व्यवस्थित. आता आपण ह्याच्यात ना अख्खं लिंबू पिळून घेऊया.
कारण की लिंबूमुळेच या चिकनला जास्त टेस्ट येते.
मम्मी, मी आलो.
हा बघा आलाच हिरो. तर या चिकनला चांगली टेस्ट येते. मग लिंबू पूर्ण याच्यात अख्खा पिळून घ्यायचा आहे.
मम्मी, तू काय बनवते?
व्हाईट biryani मस्त ना, तुला खायची होती ना? परत एकदा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे चांगलं मिक्स झालेलं आहे. आता हे आपण दोन तासासाठी फ्रीजमध्ये ठेवूया, दोन किंवा तीन तासासाठी, पण कमीत कमी दोन तास तरी ठेवावं लागतात. पण आपण मी तरी तीन तासासाठी ठेवणार आहे, नाहीतर तुम्ही रात्रभर सुद्धा, आदल्या रात्रभर सुद्धा ठेवू शकता. आदल्या रात्री हे बनवून ठेवलं आणि फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. आणि चला बघूया मग आपण नंतर आता काय करायचंय ते. तर आता आपले दोन तास झालेले आहेत. तर आपण फ्रीजमधून चिकन बाहेरही काढलेलं आहे, जे आपण वाटण वगैरे लावून सगळं ठेवलं होतं. तर आता आपण काजू आणि कांदा हा लाल करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण चिकन फ्राय करून घ्यायचं आहे. तर चला आधी आपण गॅस चालू करायचा आणि त्यात तेल टाकून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला काजू आणि कांदा दोन्ही फ्राय करून घ्यायचा आहे. आपल्याला हे काजू गार्निशिंगसाठी पाहिजेत वरून टाकायला, आणि कांदाही आपल्याला चांगला लाल करून घ्यायचा आहे. आणि हा आपला भातही झालेला आहे. मी तुम्हाला नॉर्मल भात करून ठेवला आहे, ज्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलंय आणि काला मिरी, दालचिनी, लवंग हे सगळं त्याच्यात टाकलेलं आहे. तो आपला भातही झालेला आहे. तर आता आपण काजू फ्राय करून घेऊया. हलू देऊया. लालसर झाले पाहिजेत काजू. हे आता काजू आपले चांगले लाल झालेत, बघू शकता तुम्ही, असेच आपल्याला हवेत. आता हे आपण काढून घेऊया. आता हा आपला कांदा आपण चांगला लाल करूया. त्याच्यात पूर्ण लालसर झाला पाहिजे चांगला. आपण गार्निशिंगसाठीच वापरणार आहे हा पण. गॅस फास्टच ठेवायचा आहे, म्हणजे तो कांदा पटकन लाल होईल. आणि याच तेलात आपल्याला हे वालं जे चिकन आपण फ्रीजमध्ये ठेवलं होतं ते चिकन याच्यामध्ये आपल्याला फ्राय करायचं आहे, याच तेलात करायचं आहे. पूर्ण लाल झालेला आहे, तो काढून घेऊया आपण. फ्राय करायला ठेवायचं आहे, पण एकदा ते आपण परत एकदा मिक्स करून घेऊया.
तर हे आपण चिकन पूर्ण असं झटकून घेऊया, पूर्ण मसाला मसाला काढून घेऊया, कारण की नाहीतर या चिकनला पाणी सुटेल. हा मसाला आपल्याला दुसरीकडे आणि हे असं फास्ट ठेवूनच करायचं आहे. जर तुम्ही स्लो ठेवलात गॅस तर त्याला ना पाणी सुटेल, त्याच्यासाठी तो गॅस फास्टच ठेवायचा आहे. आणि असंच एटी पर्सेंट आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला माझी ही recipe जर आवडत असेल ना तर प्लीज लाईक करा. आपण आता हे चिकन ना पलटी करून घेऊया. हे बघा, असं ते चांगलं लाल झालं पाहिजे आणि ते पटकन शिजतं पण, त्याला वेळ लागत नाही बिलकुल. चांगलं असं लाल झालं पाहिजे, असं पलटी करून घेऊया. सगळ्या बाजूने ते शिजलं पाहिजे, जास्त शिजवायचं नाही आहे, एटी पर्सेंट शिजवायचं, कारण की नंतर आपण जेव्हा biryani मध्ये ते टाकणार त्याच्यानंतर आपल्याला ते परत शिजवायचं आहे म्हणून. सगळं चिकन आपण फ्राय करून घेतलंय. आता याला ना स्मोक द्यायचा आहे, त्यामुळे कोळसा पण गरम करून घेतलाय तो तो आपण ह्याच्यात ठेवायचा आहे असं, आणि थोडंसं वरून तेल सोडायचंय. अगदी पाच दहा मिनिटात स्मोक द्यायचा आहे त्याला, आणि त्याच्यावर लगेच भांडं ठेवायचंय. आता आपण मेन biryani सुरू करूया करायला. आता हे जे उरलेलं तेल आहे ना, मी थोडं गाळून घेते, ते फेक. आपण अजून थोडं तेल ऍड करूया. आता मेन आपल्याला biryani चा जो बेस आहे तो बनवायचा आहे. असे आपण हे मसाले घेतले होते, अख्खा अख्खा गरम मसाला हा सगळा टाकून घ्यायचा आहे. तो चांगला लाल होऊन द्यायचा आहे. मसाला अख्खा मसाला गरम झालाय. आता ही जी ग्रेव्ही उरलेली आहे ना ती यात ओतायची. हा मसाला चांगला आपण लाल करून घेऊया. जास्त लाल नाही करायचं आहे, थोडासाच करायचा आहे लाल. त्यात ही काजूची पेस्ट टाकून घ्यायची आहे. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की काजू पण घेतलेत, त्याची ही पेस्ट टाकून घ्यायची आहे. ही पण व्यवस्थित शिजली पाहिजे त्याच्यात. ही फ्रेश क्रीम टाकून घ्यायची आपण.
मिक्स करायचंय. आता ना यात आपण हे स्मोक दिलेलं जे चिकन आहे,
मम्मी, हे तंदुरी सारखा वास कुठून येतोय?
हम्म हम्म मस्त आहे ना.
हम्म.
आता हे स्मोक दिलेलं चिकन आपण ह्याच्यामध्ये ठेवूया. हे उरलेलं जे तेल आहे ना ताटातलं, ते पण यात टाकून घेऊया. यात थोडासा कांदा टाकूया आपला, पुदिन्याची पानं, नंतर थोडीशी कोथिंबीर, भाताचा लेअर त्याच्यावरती टाकूया. थोडा भात आपण यात टाकूया. भाताचा लेअर आपण टाकून घेऊया. गॅस बारीकच ठेवला आणि आता गॅस बारीकच ठेवायचा, वाढवायचा नाहीये जास्त, कारण की आता आपल्याला ह्याला दमायला ठेवायचे. आता ह्याच्यावर हे आपल्याला काजू जे आपण तळले होते ते टाकून घेऊया. तर हा जो तळलेला कांदा आहे तो टाकूया. नंतर ही जी पुदिन्याची पानं ती टाकून घेऊया आपण, आणि ही कोथिंबीर खूप सारे टाकूया. आपण झाकण ठेवून देऊया आणि अर्धा तास तरी त्याची मंद गॅसवर चांगली वाफ येऊ देऊया. आता आपण आपली biryani तयार झाली आहे का बघूया, एकदा चेक करूया. मस्त तयार झाली आहे. तर ही आपली व्हाईट biryani तयार आहे. तर तुम्ही नक्की करून बघा आणि मला सांगा की ही तुमची white biryani कशी झाली आहे. वास तर खूप भन्नाट येतोय. टेस्ट करून पण मी तुम्हाला सांगते कशी झाली आहे. माझ्या लहान मुलाला सांगते टेस्ट करायला आणि त्याला विचारते कशी झाली आहे म्हणून. राजवीर,
हा? मस्त वास कुठून येतोय?
बघ, तर मी राजवीरला टेस्टला देते. हो थांब ना, थांब, मी फूक मारते. मला सांग कशी झाली आहे. कशी लागते बाबू biryani? गरम आहे, गरम आहे ना?
मस्त झाले.
मस्त झाली आहे. आवडली? नक्की आवडली. तर तुम्ही पण ही biryani करून बघा आणि मला सांगा कशी वाटते. बाय.